नमस्कार, आपण पाहत आहात ALAMGIR NEWS LIVE 24.
मुजावर इलीयास पिरजादे जहागीरदार परिवार व ट्रस्टच्या वतीने 10वी मोहरम निमित्त शरबत वाटप. आज दिनांक ६ जुलै २०२५ रोजी रविवारी मोहरम उर्दू दिनांक व 10वी मोहरम निमित्त पीर बारा इमाम कोटला या ठिकाणी शरबत वाटप करण्यात आले. यावेळी मुजावर सय्यद इलियास पिरजादे जहागीरदार, तनवीर बागवान, इम्रान देशमुख, सय्यद मोहसिन पिरजादे जहागीरदार, नासिर खान बिल्डर, कादिर खान, सय्यद मतीन पिरजादे जहागीरदार, सय्यद आवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद परवेज पिरजादे जहागीरदार, सय्यद उबेद पिरजादे जहागीरदार, शेख मुजाहिद हुसेन, सय्यद हुजेब पिरजादे जहागीरदार, सय्यद अजहर जहागीरदार, सय्यद रियाज बावा जहागीरदार, सय्यद कय्यूम, शेख समीर बाबू, सय्यद शाहिद जहागीरदार, पाप्याभाई शेख, तौफिक शेख, सलमान बावा, शेख रहीम व सर्व पिरजादे जहागीरदार बांधव उपस्थित होते. यावेळी मुजावर इलियास पिरजादे जहागीरदार म्हणाले की, मोहरम हे एकात्मिकतेचे प्रतीक असून जातीय सलोख्याची भावना त्यानिमित्त शहरामध्ये सर्व धर्मियांमध्ये असते. दरवर्षी या निमित्ताने सर्व धर्मीय भाविकांची मोठ्या संख्येने गर्दी होत असते. भारत हा असा देश आहे जेथे हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, बौद्ध यासह अन्य विविध धर्माचे लोक राहतात. मोहसिन पिरजादे जहागीरदार म्हणाले की, सर्व धर्म समभाव हीच भारताची खरी ओळख असून या देशाला जागतिक स्तरावर बलवान बनवण्यासाठी सर्वांमध्ये प्रेम व एकोपा असला पाहिजे, असे मत व्यक्त केले. बारा इमाम कोटला येथे सरबत वाटण्यात तसेच प्रार्थना दुवा करण्यात आली. भारतामध्ये सुख समृद्धी निर्माण होऊ देत, शांतता नांदू देत अशी प्रार्थना केली. मोहरम हा सण बलिदान, शांतता व मानवतेचा संदेश देणारा सण असून हिंदू मुस्लिम बांधवांनी भाईचारा कायम ठेवत देशाच्या उज्ज्वल भवितव्यासाठी एकत्र येण्याचे आवाहनही यावेळी केले गेले. या मोहरमचा सरबताचा सर्व नागरिकांनी व भाविकांनी आस्वाद घेतला. आलेले सर्व भाविक भक्तांचे मोहसिन पिरजादे यांनी आभार मानले.
आज 10 मोहर्रम रोजी इमामे हुसेन हे करबलामध्ये शहीद झाले होते आणि त्यांच्यात या ठिकाणी सणानिमित्त आज तमाम महाराष्ट्रातून अहमदनगर शहरामध्ये या ठिकाणी मोहरम साजरा होत आहे. हा 500 वर्षापासूनचा इतिहास आहे की जे महाराष्ट्रातून सगळ्यात मोठा सण हा अहमदनगर शहरामध्ये साजरा होत आहे आणि या सणाला सर्व भाविक भक्त, त्या मग हिंदू असतील, मुस्लिम असतील, जे जे इमामे हुसेन रजी अल्लाह ताला यांच्यावर प्रेम करतात, त्यांच्यावर मोहब्बत करतात, असे सर्व प्रेमी तमाम महाराष्ट्रातून इथं जमा होत असतात.
आणि त्यांच्यासाठी सेवेसाठी या ठिकाणी नेहमी कटिबद्ध असणारे इलियाज सय्यद भाई पिरजादा हे त्यांच्या सेवे करतात आणि आज त्यांनी त्यांच्या सर्व भाविकांसाठी सेवेसाठी या ठिकाणी गोड अशा सरबताचं वाटप केलं. आणि आज या ठिकाणी 10वी मोहरम ही चांगल्या उत्स्फूर्तपणे या महाराष्ट्राच्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये साजरा झाली आणि कोणताही गालबोट न लागता एकदम जातीय सलोखा जपणार हा सण या ठिकाणी साजरा झाला आणि या सणाच्या सर्व महाराष्ट्र बंधूंना मी या सणाच्या निमित्त शुभेच्छा देतो.